इकडे घे खाली.
तिकडून राऊंड मार चल. अरे अरे. असं याला आम्हाला दररोज चालवा याला आणि पांढऱ्यावाला आम्ही दिवसाआड चालतो आता. याला चालवा न्यायचं आम्हाला आता. याला नाही ना, याला दिवसाआड नेतो आम्ही. पण याला डेली, आता डेली फेरा याला. हा जाऊ दे ओरडून त्याला. यालाच नाही जमत आज.
इकडे गेले त्या.
इकडे वर घ्या आता. वासरांना खायला दिलं तर यांनी खाल्ली आखी का मका दिली यांना अशी कापून. आज मका दिली अशी. कडबा खातच नाही भाव वाटही. आम्ही आलो तावडच इथं आम्हाला ना मका बघायची कडबेवाले का तिथं मका 100 एक किलो घेऊन जाऊ. लागली आहे ना. हा ओके ताना वागी तिच्या. अरे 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 लय गरम लय गरम. भुसा टाकला ना फक्त जरा वल्ला करून टाकायला लागतो मग ओके खाते. याला पण चांगला पळवायचा आता गाठा भेटात जरा. येऊन चालू पाहिजे माहिती त्यांना आहे ना, ताव घाबरणार नाही पब्लिकला. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आत्ता जवळपास 1 वाजला तर त्याच्या गोट्यावाल्या आम्ही डायरेक्ट वासरांना खायला दिलं तर यांनी खाल्ली आखी का मका दिली यांना अशी कापून. आज मका दिली अशी. कडबा खातच नाही भाव वाटही. पाणी मी दाखवलेलं यांना, गोडीला पण दिलं. यांचा कडबा मग हिला दिला. मग अशी कडब्याची कुट्टी होती. आम्ही ना कडब्याचा असं कडबा आणला, कडब्याची कुट्टी आहे आमच्याकडं. आता कडबा बघायला लागणार आपल्याला सेपरेट डायरेक्ट. ही कुट्टी अजून किती दिवस जाईन राहून आठवडाभर आहे ना. एक बोत आण लागेल आपल्याला एक कडब्याचं. भुसा भरपूर आहे, महिनाभरच्यात पण आहे, गोड्याच्यात भुसा आहे आणि आंबण पण आपल्याकडे महिनाभर ऑलरेडी आहे अजून. आता 1 वाजलेले आहे. आम्ही आलो तावडच इथं आम्हाला ना मका बघायची कडबेवाले का तिथं मका 100 एक किलो घेऊन जाऊ. जास्त येते म्हणते त्याला सांग 200 किलो घेऊ त्याच्याकडे असेल तर. ते 100 किलो जाते रे आम्हाला ते टन भरतं कुठं नियोजनच लागत नाही. आता एका टन घेतली असेल ना महिनाभर आपल्या मकाच गेली असते अख्खी. आता 100 किलो पाहिजे कारण की आज फक्त रात्रीपर्यंत मका चालणार आहे, उद्या मका नाही. आणि त्यात कडबा खात नाही दिवस राव. तो मका नाही यायला पण मका संपलेली यांच्याकडली. आता उद्या येतील मका म्हणलं ते. तर जाऊन चौकशी केली आम्ही. चहा घ्या आता इकडे जाऊन. आता आज रात्रीपर्यंत मका जाईन आणि उद्या आम्हाला ती घ्यायला लागेल. तरी उद्या एक टाइम जरा उपास मारणार वासरांची मग. हा
2,000 years later.
वाजले. गावात आलो आम्ही मिसळ खायला, नाही भेळ खायला, सॉरी, भेळ घेतली आणि चहा घ्यायला सांगितलं त्यांना. चहा बी घेऊन जाऊन गोट्यात परत जायचे, वासराला चालवायचं आम्हाला. मग रितेश गेला घरी जेवायला. तावड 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 मका नाही भेटली, पण त्या गावात आलो नाश्ता करायला. भेळच खाल्ली फक्त, भेळ आणि चहा घेऊन म्हणलं द्या. ओके मग ठीक आहे. आता 3 वाजलेलं आहे आणि आक ढगाळ वातावरण आहे आता. भेळ खाल्ली तर ना चहा पण पेलो. वासरं चालवाय नाही आम्हाला, ते तांबडं त्याला दररोज चालवायचं आहे ना. बट त्यात पैसे द्यायला गेलाय. झालं का? चला. आज यांना बाहेरच बांधले आम्ही इथं, याला चालवायचं याला. ते फिरून बसलं बघ हे बाबाट याच तिकडं टाकून देतो ना. चल गोड्याने कडबा खाल्ला बघ, यांचाच कडबा टाकला त्याला. तर त्याला थोडं पीठ मार, भुसा टाकला ना फक्त जरा वल्ला करून टाकायला लागतो, मग ओके खाते. याला पण चांगला पळवायचं आता गाठा बिटात जरा. हे जरा आहे ना, ए चावाय बघते चालेल. अरे त्याला फोन कर. अर आज सर इकडून सर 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 वाढ किती बा वाटेल वासरू. सर त्याला फिरव रे म्हणते असा उलट फिरलं ये. सर सर झालं ओके. अरे येडा यार दादा काढ ओके मित्र परिवार घ्या. लगाम टाक ना या घोड्याला. ऐ याला चालवा न्यायचं आम्हाला आता. याला नाही ना, याला दिवस आड नेतो आम्ही. ऐ पण याला डेली आता डेली फेरा याला. हा ठोके आहे जरा याची कासर म्हणते तिकडून सोड. ऐ ते दोरी बघ ती घे. अरे ते दादा चला. याला नाही, याला नाही न्यायचं, याला नाही आपल्या फक्त एकट्याला. आणि गोड बस गोड फक्त पुढं दाखवायला याला जरा वासाला. चल सर फिरा म्हणते तिकडं असा. आता वरडन बघ एकटं एकटा एकटं पडल्यावर. चल चल ठोक्या चल.
तिकडे इकडे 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 खड्डा आहे. ओ, लागला वराड बघ. चल. हा, जाऊ दे ओरडून त्याला. यालाच नाही बघ आज.
इकडे गेले त्या.
इकडे वर घ्या आता. मिट्टी घे इधर. RMC road कर रे. जावई. आज दुसरा रूट घेतला आम्ही याला चालवायचा. रेग्युलर रूट टुरून सेपरेट. चल, गावावर गाला ते थोडा लांबपर्यंत चला. आणि आता असं गुढी असं लागली आहे ना. हा, ओके. ताना वागी तिच्या. अरे अरे अरे, लय गरम, लय गरम. कशी उभी? चल. काय पाचला काकडते ना ती.
ते असं का नाही येड्याव?
नाही नाही, पुढून घे.
तिकडे लय घाण आहे रे आई.
घे इथून चल. इथून फिरव. हो, असं इकडून फिरव, तिकडून तिकडून असेल ना बाबळीकडून. नाही, चल चल चल. पाणी मी जरा घाबरत, जरा डचाक देऊ. हे चल चल चल. सावकाश सावकाश. लय ताण येतो आपल्यालाच.
इकडे इकडे घे खाली.
तिकडून राऊंड मार, चल. अरे अरे, असं याला आम्हाला दररोज चालवायचं याला. आणि पांढऱ्यावाला आम्ही दिवसाआड चालवतो आता. याला थोडी जरा सवय जास्त करतोय. पांढऱ्यावाल्याला हाय आस गुढीची. अरे हा, ते हाय येडा. हा चल.
मराठी आले घेऊ, चल.
मराठी आले नको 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 नको, लय लांब होईना रे. इकडून चल आपला.
अरे, असं पुढे निघू ना गोट्यापाशी.
अरे लय लांब होईल म्हणते, इकडूनच घे.
काय नाही होत, चल चल.
चल, तुम्ही माझ काम काढता वाटतं आज. चल.
चल.
त्याच्यापेक्षा मी दमायला आलो जास्त. चल, रोडवरून पुढून घे. मला तर वाटतं या डांबरी येऊन चालू पाहिजे, माहिती त्यांना आहे ना. ताव घाबरणार नाही पब्लिकला.
2,000 years later.
संपली का रे अख्खी मका? हा, लई आहे का मुंग्या?
आता आपल्याला मिक्स करून टाकला ना कडबानी. कडबानी मका मिक्स करून टाकू. आता उद्या 11 वाजता भेटेल मका आपल्याला. हा, आज मिक्सर चारा लागेल आणला मग. सावकाश बरं का बघ जरा. लय डेंजर, हात गेल्या अवघड कट होईना आता. जरा उचला. आंबवण पण आमच्याकडे आहे, एक 20 एक दिवसाचं आंबवण आहे. एवढा कट्टा आहे अजून. ते कोरण आहे आणि मका चुन्नी आणि 52 आणलेलं ते थोडं राहिलेलं आहे. मका तर खतम झाली. ना बसा, ते ते बसा. हे फिरलं परत. 17 झालेत बराबर. 6 वाजता आंबवण द्यायची आणला. आणि असे मका आम्ही कुट्टी करून ते पांगून ठेवतो. असे नाही का हिट नाही होत. याचं पायी बांधायला लागेल बरं का, असं इकडे हागत बसन नाही तर. सर कान मागायला भीती वाटते राव मला याची. एकदा फिरवलीच नाही मला त्यांनी. अरे जोरात लागली असती नाही तर. ओके आले का नाही? मातीत एकदम ओके राहतात, अजिबात मच्छर विचार नाही, वास नाही, काहीच नाही होत. फक्त उचलायला लागतं व्यवस्थित शेणांचं. इथं पडलं ना साईडला डांचं. ओके ओके, सेटअप झाला आत्ता. आंबवण पण ठेवले आणला आता. आंबवणच 6 वाजता जायचं रे आणला आता. आणि त्यानंतर मग पाणी दाखवून परत चारा टाकायचा. गेले हरामी माराय बघते. त्याची गाठ क्लिअर झाली तशी बरं का. इंजेक्शनची गाठ होती इथं. ओके आली एकदम नॉर्मल राहिली. हात पण लावून देत नव्हते.